नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं यशच्या दुनियेत. यशच्या दुनियेतली ही यशची आडाची वाडी आणि त्याचा हा मामा. तसं मामा लागतो पण मी त्याला ऋतिक म्हणतो. आणि ज्या मामामुळे तो आज इथे आहे, ज्या मामामुळे तो आत्ता इथे आहे ना, तो ह्यो मामा. हे बघा आमचा भैया मामा.
व्हिडिओ डिलीट करा ते.
नाही, ह्यो आमचा गोण्या. आता आम्ही कॉफी पिली एकत्र. हे आमचा सिद्ध्या, सिद्ध्या, ओमकार, इंट्रो इंट्रो. हा अथर्व.
हाय गाईज, कसे तुम्ही सगळे?
अथर्व अथर्वने आईला वाडाची वाडी लिहिलंय, पण आईला वाडाची वाडी टू अथर्व पेक्षा जास्त वाडीवरती प्रेम असणार एकमेव व्यक्तिमत्व म्हणजे तो मी. टाळ्या टाळ्या. ह्यो आमचा अपेक्षित अपेक्षित म्हणलं आपण लवकर जाऊ जरा, वाढू वगैरे जरा. कशाला वाडीतल्या पोरांना ताप, मग पाहुणे मंडळी वाढतील वाडीतल्या माणसांना. मग माझ्या पण मनात आलं की जाऊयात आपण. आमचा बंटी सध्या बाहेर गेलाय दूध टाकायला, पण बंटीचा मित्र आहे आविष्कार.
ओके, धन्यवाद यश, धन्यवाद.
बस बस. तर कसा वाटला ब्लॉग छोटासा नक्कीच सांगा आणि सबस्क्राईब करा. आणि असेच वाडीच वाडीवरती प्रेम असणं बघायचं असेल तुम्हाला वाडीवर, ते बघा बम आला. ते असं माझं माझ्या वाडीवरच प्रेम असं बघायचं असेल, मला जरा चुकतंय जरा, एवढी सगळी नाश डोक्यावर बसल्यासारखं वाटतंय, पण बोलताय ना मला.
बंद कर बाळा, बस. आता तुला
लाईक करा तेवढं तर म्हण दे मामा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
बस. मामाला मामाला बोलू ना आधी.
हाय गाईज, तर आमचा अनिरुद्ध गोळे, ह्यो आमचा भैया. भैया भैया लय मोठा माणूस आहे, त्याच्याकडे स्पोर्ट बाईक आहे, स्पोर्ट बाईक. सोन्या दादा बघा कसा पळतोय. सोन्या दादा
बाबा मामाला बरोबर. ए
हे मा मामा कामात आहे, म्हणजे दारा काढतोय मामा, दारा काढतोय.
काय मामा काय मामा मामा काय कामात नाही मामाला काय कामात नाही. ठेव. ए, सोपं बरे. त्या वावरातनं गाडी जाऊ दे. तिथनं ब- नाकारलं ना, त्या वावरातनं गाडी खाली जाते. खाली जाते ना. कुठल्या वावरात? ठीक आहे, या वावरात इथनं उतरव खाली. आता जा बोकात मी.
ए रात्र अंधार आहे, जाऊ नको.
काय? नाही नाकारलं. आता
ए लाईट गेली, जाऊ नको बंट्या. उद्या ब्लॉग बनवायचा आपल्याला.
आमच्या मामाची लाईट गेलेली आहे, इथं पाऊस येणार आहे आणि मामा आमचं पैसे बांधत आहे असं ते.
अपकमिंग न्यू ब्लॉगर्स.
तो आमची अरे काय बी करतोय मी. त्याच्यात बघायला
अरे ते चांगले नॅचरल आहे ते,
नाही, आमच्या मामाचा दूध आहे.
गोळे नॅचरल आहे ते.
आमच्या मामावर असंच संबंध आहे, मधुर संबंध आहे, मधुर संबंध आहे. आता आणि तो बा- तो खाली गेलेला आहे, तो निसताच त्याची झालेली आहे बोल. त्याची मैत्रीण त्याला घटस्फोट दूध दे- दूध देण्याच्या कामात नुसतं.
आणि सगळ्यात दुःखद बातमी म्हणजे बाईने मला अजून राईट नाही दिली त्याच्या गाडीची.
अरे देवा, ह्यो काय बोल ना मामा राव, माझा ऐक.
मित्रांनो तुम्ही बोला काहीतरी. थांबा थांबा, आपण बायाकडे जाऊ.
नाही नाही.
भैया गाडीचे राईट पेढ चारलं काय काय विषय नाही, पण राईट नाही भेटले मला.
आता बस
भैया अरे ते घ्यायचं तर काय ए. नाही येत बाबा, कॅमेरा नाही, मोबाईल साधा, त्याच्यात काय कळत बी नाही. तू शर्ट काढ नाही तर काय कर.
असा ह्यो आमच्या मामाच्या गावाचा, ह्यो आमच्या मामाच्या गावातला अनुगोळे आहे आणि त्याला नुसतं देखायचं काम आहे.
मामाच्या गावचा वळू वळू आहे. ह्यो आमच्या मामाच्या गावचा वळू आहे.
ओ आहे.
आता नीट दिसेल बघ.
ह्यो आहे वळू.
आणि ह्यो कुठे बी सारखा कार्यक्रम करतोय.
ह्यो गावाला सोडलेला आहे.
काय राव मुलाची मा ए बाबे बोलू की मुलाचे मामा,
हे आमच्या भैयाकडे स्मार्ट वॉच आहे.
मुलाचे मामा.
मुलगी त्याची पळून मुलाचे मामा येऊस तर
मामा दारा काढतोय रे, मामा दारा काढतोय.
ए कर बाबू सुरुवात.
आता का जायला सुरुवात वाटत होता मला कसं
हा मग ते कामातच आहे. हे थांबा, एक फोन फोन आला.
आता काय काय हा, आता आता चालू शकतो आपलं, सॉरी आज.
आता काहीच करू शकत नाही तो.
मोये मोये तर यशच्या दुनियेत यशचा परत मोये मोये झाला मित्रांनो. आणि तो सोन्यात आला नाही तर तो दुसराच कुणीतरी केलाय. आणि त्या व्यक्तीला आपल्याला नाव नाही ठेवायची, कारण की आपण कशाला नाव ठेवायचे ना. ज्या व्यक्तीचं आपण कौतुक करतो त्या व्यक्तीला जर आपण नाव ठेवत असेल तर आपली आपल्या लेखी काहीच किंमत नसते. शाब्दिक आणि वैचारिक यश मेमानेचं हे वक्तव्य, यश मेमानेचे बेधडक बोल. सायनिंग ऑफ विद अपेक्षित पवार. ह्यो आमचा बघा ओमकार कसं स्मार्ट दिसतोय. हाय,
ए बस बस बस.
बास बास, हे आमची गोर. अरे यार लाईट गेली रे, उद्या आहे ना, उद्या बघ कसला ब्लॉग बनवतो.
नाही.
आमच्या सोन्या दादाची पळापळ नक्की कशा बाबतीत बाबतीत आहे पण ते मला कळा ना अजून पण. हे आमच्या सोन्या मामाची गाय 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 अँड गाय, चार गाया, एक छोटस वासरू आणि इकडे पण अजून एक गाय, म्हणजे पाच गाया. आणि परत ही गिर गाई मारत नाही. तो
हा हा एवढा मोठा दहशत यायची.
ज्यांनी गोळ्याला शिवी टाकली. मावशी मावशी बीप नाही करणार बरं मी. कसे पाडली
नाही नाही
उडी मारत बाबा
नाही, मी लांब थांबलोय
तो माणूस डायरेक्ट डीवायएसपी ला डायरेक्ट शॉट टाकतो. कोण तू? एवढा मोठा दहशत दे.
एवढी मोठी दहशत आहे आपली.
बारीक समजू नका या माणसाला.
पण मी बीप नाही वाजवणार.
मामा मामा मामा.
लांबून गाडी लांबून.
तो तो भैया ज्याने मला त्याची गाडी चालवायला नाही दिली, आणि हो तो सोना दादा, त्याची गाडी मी चालू शकत नाही कारण की त्याची गाडी त्यालाच चालवा येते.
मग त्याच्या त्याला मिळेल काय बोलेल आम्हाला.
आणि मला दार पण दारा पण काढायच्यात. अं, माझी अशी आशा आहे सोन्या दादा शिकवल आणि आमचा मामा शिकवल मला दार काढायला.
कशाची कशाची कुणाची तुम्ही म्हणा की कुठं कुठं तुम्ही बाबा ते सपोर्ट करा.
गाय गायची रे.
कशाची कशाची ती म्हणा ती म्हणा ना अहो गायची. अहो कुठं कुठं तुम्ही म्हणा की
बरं, परत पुढच्या बारी.
हे जाऊ दे, ह्याला हसा सगळ्यांनी.
<laughs> होणार आहे कार्यक्रम.
आता आम्ही चाललोय वाडीत मस्तपैकी पंगत वाढायला.
ही बघायला चाललाय होय.
काय बघायला इथून बा बा इथनं जायचं खालनं.
इकडून कशाला जायचं आपल्याला?
तर मित्रांनो हे असे हे बघा, असं मी म्हणजे एक तर रियालिटी मध्ये मला काय स्टंट करायची पॉवर पण नाहीये, पाय पण लय वीक आहेत, पण तरी पण असंच टाइमपास vlog साठी कॉन्टेंटसाठी मी अशी किडे करतो. आणि रियालिटी मध्ये पाय मोडला पण असता माझा, नाही दसकट शिरला असता बरं का, पण जाऊ द्या. आता फ्लॅश लावे, फ्लॅशची गरज आहे म्हणून vlog बंद करतो. तर तिकडं बायकांना एंट्री आहे फक्त, पोरांना एंट्री नाही अजिबात. पण आम्ही अलीकडे थांबून बघायचं नियोजन आहे, आम्ही इथं उड्या टाकतो. तर मित्रांनो विषय असा झालाय, बंटी गेलाय लोणंदला, गाडी झाली पंक्चर. मग आम्ही परत चाललोय आता आमच्या
गोठ्यावर, शेडवर, अड्ड्यावर, कट्ट्यावर.
अड्ड्यावर, अड्ड्यावर कट्ट्यावर शेडवर जाऊन, कारण की आम्ही तिथं पण थांबलो होतो, पण आमचं नशीब एवढं वाईट की ते म्हणले चला निघा, इथं थांबा नका. आम्ही पार कोपऱ्यात. पण मित्रांनो आपलं एक मकसद जे होतं ना ते पूर्ण झालं, नकळत पूर्ण झालं. धक्का धक्का लागाय पाहिजे होता ना, म्हणजे माझ्याकडून नाही समोरून, म्हणजे मित्र आहे बरं का, भांडण नाहीत बा, तुम्ही दुसरंच काहीतरी समजत असाल धक्का समोरून. तर माझ्या एका एक मुलगा आहे त्याच्यावर भांडणं करायच्यात. काय करा असं बा, बा जरा पकवायला लागतं रे, घरचे बघतात ना ब्लॉग. हा हो तसंच.
ए, तुम्ही दोघांनी असं तयारीत राहा, मी लढतो तुमच्यावर आज.
तर मित्रांनो वाढून वगैरे मी दमलोय, माझी कंबर दुखायला लागली.
हाय गाईस. हा, आणि हो आमच्या काळात जाते.
हा हा आमचा दाद्या सोन्या दादा लय चिडलाय बरं का, ते त्याच्या मनाने ब्लॉग चालाय पाहिजे. ते म्हणला गोट्यात काढ, गोट्यात काढायचा, ते म्हणला गोट्यात काढ, गोट्यात काढायचा.
आमचा दादा भाऊ ना, ह्याचा बी काढ.
ह्यो आमचा जय, ही पंगत आहे सगळी.
आणि आमची पंगत आहे.
आणि ह्याच्यानंतर मग आम्ही बसणार आहे. आणि मी ज्या नाही बसायचं आपण. ए अरे नाही, अरे ब्लॉग व्हायला पाहिजे.
काय करू जेव.
जेवायला नाही भेटलं तरी चालेल.
हा
जेवायला मी पुण्यात जाऊन जेवण, पण वाडीत मी vlog बनवू शकतो ना. शिरा मित्रांनो, तर शिरा खायचाय का तुम्हाला?
नको आता पळा.
मी आता सगळ्यांना वाढलं बरं का. तुम्हाला ती क्लिप पण बघितली असेल, मी पाणी वाढत होतो सगळ्यांना. आलंय ना, आलंय, चालू चालू आहे व्हिडिओ चालू.
आपल्याला Bye.
तर bye.
Hi guys, good night. And my name is Aniruddha and he is my bro. आणि आम्ही आज भंडारा खायला आलोय. हे भंडारा हे आमचा आप्पा अनिकेत.
तो आमचा आप्पा ब्लॉग करतोय बघा आम्ही ब्लॉग
आयो येडा ब्लॉक करतोय मी.
ब्लॉग.
आणि हाय आमच्या चिनू काका, चिनू भैया, लक्षात ठेवा. हा माझा मित्र आहे, त्यांनी लय पंक्ती वाढले, लय कष्ट केले.
बोल की गोळे. यश टायटल घेऊ का?
तर आता आम्ही जेवायला बसलोय. आम्हाला मस्त पैकी आता दोन पंगत वाढल्या. माझा आवाज येत नसेल, मी व्हॉइस ओव्हर देईल नंतर. सगळे आम्ही इकडे बसलो बघा, इकडे नितीन भाऊ आहेत आणि तिकडे सगळे बसले ते आम्हाला वाढतायत भैया. ए बंट्याला बंट्याला फोन लावा ना एकदा. होय रे, बंट्याला फोन लाव का एकदा? असंच तिकडे खूप मामा आहे. हो, मामा पण बसलाय तिथं. मामा दिसत असेल तुमचा, तो रेड शर्ट वाला आहे ना, तो माझा मामा आहे. भैया मामा वाढतोय बघा, प- पत्रावळ्या वाढतोय भैया मामा. सोन्या दादाचं काय चाललंय काय त्याचं त्यालाच माहिती आहे. नुसता इकडं तिकडं फिरतोय. बाकी सगळे असे माणसं बसल्यात. शेवटची पंगत असल्यामुळे सगळे खोळंबल्यात बरं का. माझा मी एकदम जवळ येऊन बोलतोय, माझा आवाज तुम्हाला कधी कधी मोठा कधी कधी छोटा येऊ शकतो. ह्यो बिचारा बघा, ह्याची झोप अजून गेली नाही. मला दुःख असं होतंय, तता पप्पा झालं थांबा. मला दुःख असं होतंय सध्या की ज्यांना वाढायचं होतं ना ते नाही, पण त्यांची दुसऱ्यांनाच वाढलं मी. हाय हाय हाय. हे बघा सोन्याची एंट्री, सोन्याची एंट्री झाली. माझा आवाज येत नसेल तुम्हाला. अरे आत्ता चालू बाई मामा बरोबर दोन तास झाले.
कामा कामाला पैसेच कमवायचे ती.
एक नंबर भात झालाय बरं का. माझा आवाज येत नसेल.
काय नव्हता.
हा होतोय होतोय. भैया मामा बाद दे ना, भैया मामा बाद, भैया मामा मला बाद, भैया मामा व्हिडिओ घेऊ ना.
काय बाय
तर मंडळी, आता यशच्या दुनियामध्ये यश आपल्याला पत्रावळ्या टाकताना पात्र्या टाकताना दिसत आहे.
तर या ठिकाणी मस्तपैकी मी दोन पंगत वाढून मस्तपैकी जेवण केलंय. आणि पप्पू मामा बघा माझ्यासाठी जेवायचं थांबला नाही पप्पू मामा, त्याचं मला दुःख आहे, पण जाऊ द्या. आमचा पप्पू मामा लय कुचका आहे, अं, असंच कुचकागत करतो, काय विषय नाही. आता आम्ही चाललोय घरी, त्याला बाय बाय पण नाही म्हणणार मी, कारण की तो मला कुचक्यागत करतो, मग मी का त्याला बाय बाय म्हणू, बरोबर ना? तर आता आम्ही चाललोय घरी, महिलांना तिकडे कार्यक्रम आहे आणि आमचा रस्ता पॅक होऊ शकतो ना, आम्हाला शेतात जायची शक्यता आहे. बघू आता काय होतंय.